नमस्कार, विशाखाज रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत विदर्भातील खास पदार्थ गोळा भात. हा गोळा भात करताना आपल्याला गोळा भात तर करावाच लागतो, पण त्यासोबत आपल्याला फोडणीचं तेल, सुक्या तळलेल्या लाल मिरच्या आणि सारही करावं लागतं. कोणी कोणी साराऐवजी ताकही करतात. 4 छोटे पेले तांदूळ मी स्वच्छ धुवून चाळणीवर काढून घेतला आहे. हा जुना तांदूळ आहे, त्यामुळे भात मोकळा होतो. तांदळातील पाणी निथळेपर्यंत आपण गोळे बनवून घेऊ. तर त्यासाठी मी 4 वाट्या बेसन, त्यामध्ये तिखट, हळद, चवीनुसार मीठ आणि अगदी थोडासा सोडा घालायचा, गोडलिंब आणि ओवा आणि मोहन म्हणून थोडं कच्चं तेल घालायचं आणि आता ते पाण्याने छान भिजवून घेऊ. आणि त्याला थोडं तेल लावून घेऊ. ते खूप मळायचं नाही आहे कणकेसारखं. आता त्याचे छोटे छोटे आकाराचे गोळे बनवून घेऊ. 4 वाट्या बेसनमध्ये भरपूर गोळे झाले. जे तांदूळ पाणी निथळायला आपण चाळणीवर ठेवले होते त्याला फोडणी घालायची आहे. सर्वप्रथम तेल गरम करून त्यामध्ये मोहरी, हिंग, थोडी हळद आणि तांदूळ घालायचे आणि ते चांगले रतपरत करायचे. तांदूळ चांगले परतवून झाले की त्यामध्ये पाणी घालायचं. पूर्ण पाणी न आटू देता थोडं पाणी शिल्लक राहू द्यायचं त्यात. हे बघू शकता आपण, असा पूर्ण शिजलेला नाही आहे भात, पाणी आहे थोडं त्यात. आणि नंतर त्यामध्ये गोळे सोडायचे. गोळे सोडले की त्यावर झाकण झाकायचं आणि ते मंद आचेवर 10 मिनटं होऊ द्यायचे. गोळा भात शिजेपर्यंत आपण तेल कढवून घेऊ. तर सर्वप्रथम मी तेल घेतलं आहे, त्यामध्ये मी मोहरी घातली. मोहरी फुटली की त्यामध्ये हिंग, थोडी हळद आणि लाल सुक्या मिरच्या घालायच्या. त्या पण छान होऊ द्यायच्या. त्या अशा मस्त झाल्या की गॅस बंद करून द्यायचा. मघाशी आपण वाफेवर शिजवायला ठेवला होता गोळा भात, तो आपण पाहून घेऊ आता. गोळा भात झाला हे पाहण्याकरिता तो आधी तोडून पाहायचा थोडा आणि त्याचा भुरका झाला असा मोकळा तर गोळा भात झाला असं समजायचं. अजून 5 मिनटं आपण झाकून ठेवू कमी गॅसवर. 5 मिनटानंतर चेक करू तर आपला गोळा भात छान झालेला आहे.
आता गॅस बंद करून देऊ आणि त्यावर झाकण हे झाकून ठेवू, म्हणजे ते वाफेवर आणखीन छान होतात. आता आपल्याला सार करायचं आहे. तर सार करण्यासाठी मी चिंच आधी भिजत घातली होती. चिंच भिजली की ती छान कुस्करून घ्यायची आणि त्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं. आता सार करण्यासाठी एका पातेल्यामध्ये मी थोडं तेल घातलं आहे. तेल जास्त नाही घ्यायचं, थोडंसं घ्यायचं. त्यामध्ये मोहरी, गोडलिंब, थोडं हिंग आणि थोडी हळद असं घालायचं आणि चिंचेचं जे पाणी होतं ते त्यात घालायचं. नंतर त्यामध्ये पाणी पण ॲड करायचं आवश्यकतेनुसार आणि मीठ आणि चवीनुसार गूळ किंवा साखर. त्याला उकळी आली की आपलं सार तयार झालं. गॅस बंद करायचा. तर अशा प्रकारे विदर्भाची ही खास रेसिपी गोळा भात तयार झालेला आहे. गोळा भात खाण्याची पद्धत म्हणजे भातामध्ये गोळे आणि तळलेल्या लाल मिरच्या कुस्करून त्यावर मस्त फोडणीचं तेल घेऊन त्यामध्ये सार कालवायचा आणि तो खायचा. तर नक्की करून पहा विदर्भातील खास पदार्थ गोळा भात. तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय गजानन.